सावर रे मना भाग चौदा. स्वरा ऐक ना, हे बघ आता आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे आणि तू असे ड्रेस कधी घातले नाहीस म्हणून तुला असं वाटत आहे, पण तू जेव्हा बाहेर जाऊन पार्टीमध्ये येणाऱ्या मुली बघशील तर त्या मुलीचे ड्रेस तर यापेक्षा कितीतरी पटीने स्त्रीलिंग असतीलच. असं म्हणून रिया शांत झाली आणि स्वराकडे बघू लागली. स्वरा म्हणाली, रिया पण मला नाही ग कम्फर्टेबल वाटणार, मी यावर स्कार्फ घेते, तुझ्याकडे आज होता ना तो. ती तोंड बारीक करून बोलू लागली. पण इकडं तिचं बोलणं ऐकून रियाने कपाळांवर हातच मारून घेतला आणि तिच्या खांद्याला पकडलं. अगं बाई, मी तुझ्या पाया पडते, तू पार्टीत तर जा, तुला नक्की आजूबाजूला बघून कम्फर्टेबल वाटेलच. असं म्हणून ती पुन्हा तिच्या हातात लिपस्टिक दिली. स्वरानेही मग जास्त आढेवेढे न घेता गपगुमाने ओठांना लिपस्टिक लावली आणि डोळ्यात काजळ भरलं. आणि आता दोघीही बाहेर आल्या होत्या. पण जशी ती बाहेर आली तर खरंच जसं रिया म्हणाली होती तसंच तिला जाणवलं आणि स्वतःचा ड्रेस तिला कित्येक पटीने चांगला वाटला आणि तसं वाटताच ती हसूनच पार्टीत मिक्सही झाली. कॅफे तर सुंदर होताच, पण पार्थने सांगितल्याप्रमाणे सगळं काही डेकोरेट केलं गेलेलंच होतं. अगदी सिलिंगपासून चारी बाजूचा वॉल आणि इंटरनेटपर्यंत खूपच आकर्षक अशी सजावट केलेली होती. सगळे ग्रुप करून उभे होते. स्वरा देखील रियासोबत आणि आकाश असे ग्रुप करून उभे होते. अशोक सर आणि अमीर त्यांच्या मार्केटिंग टीम सोबत बोलत उभे होते. तोच अमीरचं लक्ष स्वरांकडे गेलं. अगोदरच त्याची नजर इतकी घाणेरडी, त्यात स्वराने आज तो जो ड्रेस घातला होता त्यात तर तिची फिगर अजूनच आकर्षक दिसत होती. तरी ती गवार रंगाची असली तरी तिची स्किन एखाद्या लहान बाळाच्या स्किनसारखी चकित आणि सॉफ्ट होती. अमीरने ओठांचा कोपरा वर केला आणि अशोक यांना सांगून स्वरा असलेल्या ग्रुपकडे निघून गेला. तो बरोबर स्वराच्या बाजूला उभा राहिला. ही एव्हरीवन, तुम्ही सर्व खूपच सुंदर दिसत आहात असं म्हणून तो त्यांच्यात मिक्स होत होता. Thank you sir. सगळे त्याला thank you म्हणाले आणि त्याच्या पुन्हा गप्पा चालू झाल्या. पण स्वराला आता पुन्हा भीती वाटू लागली होती. And you looking so hot. Aamir कोणाचं लक्ष नाही बघून पटकन स्वराच्या कानाजवळ जात हळूच म्हणाला. स्वराने त्याच्याकडे घाबरतच बघितलं आणि तिच्या नजरेत पुन्हा भीती बघून अमीरचं समाधान झालंच होतं. त्याने पुन्हा आजूबाजूला बघितलं. सगळे आपापल्यामध्ये बोलण्यात व्यस्त होते. याचाच फायदा घेत त्याने पटकन स्वराच्या मागून कमरेवर हात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा तो प्रयत्न होण्याआधीच सगळीकडे कुजबूज ऐकू आली. तसा त्याने हात मागे घेतला. स्वरा संधी साधता रियाच्या बाजूला उभी राहिली. इकडं पार्थची एंट्री झालीच होती. त्याला welcome करायला स्वतः अशोक सर उभे होते. मॅनेजर मोहितने हातात बुके घेत होता. काही लेडीज स्टाफ त्यांच्या स्वागताला उभे होते.
पार्थ कॅफेच्या गेटसमोर गाडी येताच नंदा यांच्या डोळ्यात पाणी भरून आलं. त्यांनी आवाज देताच पार्थने त्यांना मिठीत घेतलं. पार्थ म्हणाला, ओ अम्मा, कसं वाटलं सरप्राईज? असं म्हणून त्याने नंदांना मिठीतून बाजूला केलं. नंदा म्हणाली, अप्पा आणि माझी इतकी इच्छा देखील तू पूर्ण केलीस. मी खुश आहे. मला अभिमान आहे पार्थ की मी तुझी आई आहे. फक्त हे बघायला वैजनाथ हवे होते. असं म्हणून त्या पदर डोळ्यांना लावून रडू लागल्या. पार्थचेही डोळे पाणावले होते, पण त्याने वेळेत भान ठेवत बाहेर बघत पार्थ म्हणाला, अम्मा आता तू रडू नकोस. आज किती छान दिवस आहे ते बघ बाहेर. असं म्हणून तो त्याच्या महागड्या गाडीच्या कडा काचेतून दाखवू लागला. सगळे बाहेर उभे राहून वाट बघत होते त्यांची. नंदा यांनी आपले डोळे ठीक केले. संदीप आणि शुभम दुसऱ्या गाडीतून उतरलेलेच होते. पार्थ दरवाजा उघडून बाहेर आला आणि त्याने नंदा यांच्या बाजूने दरवाजा उघडला. हे सर्व अशोक सर बघत होते. त्यांच्या नजरेत पार्थची इमेज अजूनच चांगली झालेलीच होती. आता सगळे गेटजवळ आले. अशोक सरांनी स्वतःच्याच आणि नंदासोबत शुभम आणि संदीपचंही स्वागत केलं. हातात बुके दिले गेले. मॅनेजर म्हणाला, या मॅम आत या. असं म्हणून मॅनेजरने त्या सर्वांना आत बोलावलं. नंदा सगळीकडे बघत बघत चालत होत्या. पार्थ म्हणाला, अम्मा हे मिस्टर अशोक, या कॅफेचे पहिले ऑनर. असं म्हणून त्यांनी ओळख करून दिली. नंदा म्हणाली, पार्थ तू यांच्याकडून हा कॅफे जबरदस्तीने नाही ना घेतला? असं म्हणून त्या थांबल्या. अशोक म्हणाला, नाही नाही मॅडम, असं काही नाही. तुमचा मुलगा खूपच मेहनती आहे. त्याने मला फक्त ऑफर दिली होती आणि मी ती स्वीकारली. बस आता मी पहिला हा कॅफे एकटा सांभाळत होतो. आता आम्ही पार्टनर झालो. तुम्ही खूप लकी आहात पार्थ तुमचा मुलगा आहे म्हणून. त्याच्या या शेवटच्या वाक्यात बोलण्यात थोडं दुःख पार्थलाही जाणवलं आणि ते का ते देखील त्याला समजलंच होतं. अशोक यांचं बोलणं ऐकून नंदा देखील समाधानाने हसल्या. नंदा म्हणाली, सर तुम्ही मला मॅडम म्हणू नका. असं बोलत त्या पुढे चालू लागल्या. आता ते सर्व पार्टीच्याच जागी होते. वेटर कोल्ड्रिंक घेऊन अदबीने सर्वांना देत होते. या सर्वात स्वरा मात्र एक आडोशाला जाऊन उभी राहिली, कारण तिने पार्थला पाहिलेलंच होतं. आज तो खूपच स्मार्ट आणि हँडसम दिसत होता, जो की तो नेहमीच दिसायचा. पण आज त्याच्या चेहऱ्यावर स्माईल होती जी ती पहिल्यांदा बघत होती. त्याला समोरून येताना बघून ती पटकन रियाला जरा काम आहे सांगून आडोशाला गेली आणि तिथून त्याला बघू लागली. शेवटी प्रेम असते, किती राग धरून राहणार होती ती. अशोक यांनी संदीप, शुभम यांनी सर्वांचा पाहुणचार केला आणि आता वेळ आली होती अनाऊन्स करायची. प्लीज सर्वांनी इकडं लक्ष द्या. अशोक यांनी हातात माईक घेतला. आज इथे आपण सर्व जमा झालेलो आहोत एक कारण आहे, ते म्हणजे या ड्रीम कॅफेला अजून नव्याने पुढे घेऊन जायची वेळ. मी खूप खुश आहे आज. आतापर्यंत या ड्रीम कॅफेला सर्वांनी प्रेम दिलं, त्यासाठी खूप खूप आभार. पण आता या ड्रीम कॅफेला नव्याने अपडेट करायची गरज आहे आणि ती आहे या ड्रीम कॅफेमध्ये येणारी कॉफी. हो कॉफी. मी आता चांगला फ्लेवर, सुंदर अरोमा आणि मॅन्युफॅक्चर करून ओरिजिनल अशी कॉफी पावडर ड्रीम कॅफेमध्ये सर्व केली जाणार आहे.
आणि त्यासाठी माझा हात मिस्टर पार्थ वैजनाथ सिंगानिया यांनी मिळवला आहे. म्हणजेच आता हे या ड्रीम कॅफेचे ऑनर आहेत. ते असं बोलत असतानाच टाळ्यांचा आवाज येऊ लागला. मिस्टर पार्थ यांना विनंती करतो की त्यांनी थोडे शब्द बोलावे असं म्हणून त्यांनी माईक पार्थकडे दिला. पार्थनेही माईक घेत thank you so much तो बोलतच टाळ्यांचा आवाज थांबला. अशोक सरांनी या कॅफेला खूप जपलेलं आहे आणि आता मी देखील त्यांच्या सोबत या कॅफेला जपणारच आहे, कारण या कॅफेला बघताच मला माझ्या जवळच्या माणसांची जाणीव झाली. आज माझे वडील माझ्यासोबत नाहीत, पण माझ्या आईचा आशीर्वाद आहे म्हणून मी हे करू शकलो असं म्हणून तो नंदा यांच्या जवळ जात त्यांना मिठीत घेत तो बोलतच होता तेव्हा संदीप आणि शुभम देखील भावूक झाले. नंदाच्या दोन्ही बाजूला ते उभे होते. नंदा यांचे डोळे भरून आले. तो आता थोडं बाजूला होत, मी फक्त इतकंच म्हणेल की या कॅफेला जसं एका मालकाची गरज असते तशी चांगल्या आणि प्रामाणिक स्टाफची सुद्धा गरज असते आणि मी अनुभवलेलं आहे की इथला स्टाफ खूप प्रामाणिक आहे आणि कामाच्या बाबतीत एकनिष्ठ आहे. तो असं बोलताच पुन्हा टाळ्या वाजल्या. पण तो असं स्वतः बोलत असताना त्याची नजर कोणातरी शोधू लागली, पण ती काही दिसली नाही. पण ही गोष्ट नंदा यांच्या नजरेतून काही सुटली नाही. इकडं स्वरा देखील खुश होती, टाळ्या वाजवत होती. तिला त्यांचा आनंद दिसतच होता. तो सुद्धा खुश होता आणि त्याच्या बाजूला उभे असलेली त्यांची आई आहे हे तिला समजलेलंच होतं. खूप जास्त आवडतो का तुला तो? हम्म. स्वरा त्या आवाजाने मागे फिरली. तो अमीर होता, जो ती दिसत नव्हती म्हणून तिला इकडं तिकडं शोधत बघत होता. त्याला ती एका कोपऱ्यात दिसली तसं तो हळू सटकला होता तिथून आणि तिच्या मागे जाऊन उभा राहिला. ती खूपच घाबरली. ती काही बोलेल त्याआधी त्याने तिचं तोंड दाबलं आणि तिला असंच पकडत कॅफेच्या मागच्या बाजूला जाण्यासाठी ती जागा होती त्या बाजूला घेऊन गेला. स्वरा आता ओरडण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तोंड इतकं जोरात दाबलं होतं की तिचा आवाज बाहेर येतच नव्हता. ती आता रडत होती. इकडं पार्थलाही ती दिसली नाही. तो पुढं बोलतच, तुमचा हाच प्रामाणिकपणा आणि कामाच्या प्रती आपुलकी पुढेही असावी ही अपेक्षा आहे. तुम्ही आता पार्टी एन्जॉय करावी. त्याने बोलताच पुन्हा टाळ्या वाजवल्या आणि सर्व आता पार्टी एन्जॉय करत ड्रिंक करत होते. खूप काही पदार्थ ठेवले गेले होते जे की खूप टेस्टी होते. वेटर सगळीकडे ट्रेमध्ये स्टार्टर स्वीट घेऊन फिरत होते. सगळे ते टेस्ट करत होते. गेस्ट अशोक आणि पार्थला अभिनंदन करत होते. शुभम, नंदा आणि संदीप हे एका गोल टेबलजवळ बसले होते. त्यांच्या कॅफेच्या चर्चा चालल्या होत्या. पण आता खूप वेळ झाला. त्याच्या डोळ्यांना तिला बघायची खूपच इच्छा होत होती. माझी चुकी झाली की मी तुमचा आवाज ऐकून तुमच्या प्रेमात पडले. हे शब्द त्याच्या कानात घुमत होते आणि पुन्हा तो आजूबाजूला बघू लागला. पण खूप लोक होती म्हणून त्याने अशोक यांना सांगून एका बाजूला मुद्दाम कोणातरी कॉल लावत आहे असं दाखवत इकडं तिकडं बघू लागला. पण त्याला ती कशी नजरेत पडेना. शेवटी त्याने मोठा श्वास घेतला आणि मॅनेजरला बोलावून घेतलं. मी तुम्हाला एका स्टाफला शिक्षा द्यायला सांगितलेलीच होती.
हो सर, तिला तेच काम दिलेलं आहे आणि माझं चांगलं लक्ष आहे. ती ते काम अगदी व्यवस्थित करत आहे. मॅनेजर अगदी हुशारी दाखवत बोली बच्चन करायला लागला. त्याला पार्थच्या नजरेत चांगलं राहायचं होतं. तुम्ही माझं ऐकून घ्याल असं म्हणून पार्थने त्याला थांबवलं. मॅनेजर म्हणाला, हो हो सर, बोला ना. त्याने गडबडत म्हटलं. पार्थ म्हणाला, ज्या स्टाफला तुम्ही शिक्षा दिली तिला आत्ताच्या आत्ता बोलवून घ्या. पार्थ अगदी सहज बोलून गेला, पण त्याचं बोलणं ऐकून मॅनेजर मोहित गोंधळून बघू लागला. पण लगेच उत्तर देता यावं म्हणून मॅनेजर म्हणाला, हो सर, मी बोलावतो तिला. असं म्हणून तो स्वराच्या ग्रुपसोबत उभी होती तिकडं गेला. मिस रिया, मिस स्वरा कुठे आहेत? रिया त्यांच्या ग्रुपसोबत उभी राहून ड्रिंक एन्जॉय करत होती. मॅनेजरचं बोलणं ऐकून तिच्या कुठं लक्षात आलं की स्वरा मगाशी गेली होती ती अजून आलीच नाही. रिया म्हणाली, सॉरी सर, पण स्वरा पंधरा वीस मिनिटांपूर्वी मला सांगून गेली होती, पण आता ती कुठे आहे ते मला माहीत नाही. मी तिला कॉल करते. असं म्हणून ती स्वराला कॉल करू लागली, पण रिंग जात होती पण कॉल उचलला जात नव्हता. मग तिला टेन्शन आलं. सर, मी तिला बघून येते, तुम्हाला सांगतो. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.